साध्या व सोप्या पद्धतीने स्वामी सेवा कशी करावी हे आज थोडक्यात आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वामी सेवा करताना शक्यतो पिवळे कपडे परिधान करावेत. दुसरी गोष्ट, स्वामींचा अकरा माळी जप करावा. तिसरी गोष्ट, नित्यनियमाने स्वामी स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचावेत. त्याचबरोबर स्वामींना गोडाचा नैवेद्य द्यावा. आणि स्वामींना अजून काय आवडतं, धूप अगरबत्ती हे तर पूजे पूजा करायच्या अगोदर लावावा, कारण ते एक आपण पूजा केलेली साक्ष असते थोडक्यात. आणि स्वामी सेवा ही नित्यनियमाने एक टाईम ठरवून करावी. टाईम म्हणजे कसा, एकतर सकाळी लवकर किंवा दिवे लागण्याच्या वेळी नित्यनियमाने एक टाईम ठरवावा. धावपळीच्या जगात हे गरजेचंच आहे. श्री स्वामी.